नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, राहणार नांदपाडा, तालुका जिल्हा बीड, आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार झाला आहे. तो भुवनेश्वर या ठिकाणी तयार झाला आहे आणि तो कोलकाता या ठिकाणी तयार होऊन त्या प्र त्याच्या प्रभावामुळं महाराष्ट्रात एक लो प्रेशर कमी हवेचा कमी दाब तयार झालेला आहे. एक हजार ते एक हजार दोन इतका हलक्या इतका दाब तयार आहे आणि भुवनेश्वर या ठिकाणी नऊशे शहाण्णव हलक्या इतका दाब तयार झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत. ज्या ठिकाणी हा लो प्रेशर एकदम एक हजारपेक्षा कमी आहे अशा ठिकाणी, म्हणजे हा एक हजारपेक्षा कमी लो प्रेशर हे विदर्भ साईडला राहण्याची शक्यता आहे. आणि तसेच विदर्भात देखील विदर्भा विदर्भाच्या जवळच नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव इतका नऊशे अठ्ठ्याण्णव इतका लो प्रेशरचा हलक्या इतका दाब तयार होत आहे. आणि हा दाब मित्र सहा तारखेला रात्री तीन वाजल्यापासूनच तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव हा जास्त वेळ राहणार आहे. लो प्रेशरचा तो जवळजवळ चार दिवस राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत आणि एकामागून एक असे दोन चार दाब हे ॲक्टिव्ह झाले आहेत. जवळपास हे दाब एकामागून एक असे तीन चार लो प्रेशर तयार झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत. हा दाब पाहिला असता शेतकरी मित्रांनो, सहा तारखेपासून तो रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार या चार तारखांना लो प्रेशर एकदम कमी आहे. त्या लो प्रेशर हवेचा दाब कमी आहे, त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत. परंतु हे संकेत फक्त विदर्भ साईडला एकदम अतिमुसळधार पावसाचे, मुसळधार ते जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि मराठवाडा तसेच मुंबई, कोकण या भागामध्ये सध्या फक्त विदर्भामध्ये एकदम जोरदार असे पावसाचे संकेत आहेत. तसेच मराठवाड्यातील संभाजीनगर या ठिकाणी एक जास्त जोरदार पावसाचे असे वातावरण तयार झाले आहे. खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील जिल्ह्यामध्ये विदर्भ साईडला जोरदार असा पावसाला सहा तारखेपासून सुरू होणार आहे. तो चंद्रपूर चंद्रपूर भंडारा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी या सहा तारखेला देखील येण्याची शक्यता आहे. सहा तारखेला चारच्या टायमाला संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, नांदेड, लातूर या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पावसाच्या सरी येणार आहेत. तरी इतर जिल्ह्यामध्ये देखील नॉर्मल सरीचा अंदाज आहे, परंतु मुंबई, नाशिक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला पूर्ण जिल्ह्यामध्ये <clears throat> जोरदार पाऊस याती राहण्याची शक्यता आहे. आणि सात तारखेला विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. कापशी या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे सात तारखेला. तसेच मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि बीडच्या काही भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. नांदेड, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव या पूर्ण भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच नाशिकच्या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि आठ तारखेला देखील शेतकरी मित्र, आठ तारखेला अकोला, अमरावती तसेच यवतमाळ, करंजा, वाशिम, खामगाव, अकोटा, अचलपूर, लोणार, चिखली, जालना, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये, हिंगोली तसेच पुसद, उमरखेडा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि करंजा, यवतमाळ, अमरावती, आर्वी, वर्धा, अचलपूर, वणी, मोकना, उमरेड, नागपूर, कोंडली या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकदम अतितुफान पाऊस राहण्याची संकेत आहे. तसेच देवगाव तसेच गोंदिया, भंडारा या भागामध्ये देखील खूप जोरदार आठ तारखेला मुसळधार पावसाचे संकेत आहेत. आणि हा पाऊस रात्रभर रात्रभर राहण्याची शक्यता आहे. आठ आणि नऊ तारखेला पूर्ण विदर्भामध्ये मुसळधार पावसाचे संकेत आहेत. वर्धा, उमर उमरेड, भंडारा, नागपूर, मोकना तसेच यवतमाळ या भागामध्ये मुसळधार पावसाचे संकेत आहेत. रेड अलर्ट दिलेला आहे आठ तारखेला आणि नऊ नऊ तारखेला रात्री देखील नऊ तारखेला आणि नऊ तारखेला सकाळी दहाच्या टायमाला देखील तीन दिवस हा पाऊस राहणार आहे. आठ, सात, आठ, नऊ अमरावती, आर्वी, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच नागपूर, भंडारा, उमरेड, इकडं पाहिला असता मोकना या भागामध्ये मुसळधार पावसाचे संकेत आहेत. आणि चंद्रपूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच पुसद, हिंगोली या भागामध्ये, परभणी या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच माजलगाव या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाचे संकेत या याच्यामुळे आहेत. तसेच हा पाऊस इकडे पाहिला असता शेतकरी मित्र, धुळे, शिरपूर, वळणी, जळगाव, साक्री, मालेगाव या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. एकदम जोरदार. नंदुरबार आणि नवपूर, आवी या मनमाड, नाशिक या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाचे संकेत आहेत आठ आणि नऊ तारखेला. तसेच शेतकरी मित्र, अशीच रोज रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.